नमस्कार, मी आशू आपल्या किचन क्वीनमध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण घरच्या घरी अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, घरी अवेलेबल असलेल्या मोजक्याच साहित्यामध्ये मार्केटसारखी मलाईदार दाणेदार अशी मटका kulfi कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा आणि समोरील बेल आयकॉन देखील क्लिक करून ठेवा, म्हणजे आपल्या व्हिडिओचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. चला तर मग सुरुवात करूया. मटका kulfi बनवण्यासाठी इथं आपण एका कढईमध्ये अर्धा लिटर चितळेचं म्हशीचं दूध घेतलं आहे. तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. दुधाला उकळी येईपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-15 बदाम आणि 10-15 काजू गर घेतले आहेत. त्याचबरोबर 4 चमचे मिल्क पावडर आणि 4 चमचे कस्टर्ड पावडर देखील घातली आहे. 8-10 केशराच्या काड्या देखील घातलेत. तुमच्याकडे जर नसतील तर स्किप केला तरी चालेल. हे मिक्सरला वाटून ह्याची छान पावडर बनवून घ्यायची. तोपर्यंत दुधाला देखील छान उकळी आलेली आहे आणि कडेने खूप सारी मलाई जमली आहे. तर एका चमच्याच्या सहाय्याने सगळी मलाई मोडून दुधामध्ये मिक्स करायची. आता मी गॅसची फ्लेम एकदम लो केली आहे आणि याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून आपण पूर्णपणे विरघळून घेणार आहोत. तुमच्याकडे जर गोड जास्त खात असतील तर साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवलात तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपण जी मिक्सरवरती बारीक करून काजू बदामाची जी पावडर केली होती ती सगळी पावडर देखील ह्याच्यामध्ये घालायची आणि चांगलं उकळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये जर पावडरच्या गुठळ्या होत असतील तर चमच्याने त्याला कडेला दाबून असा गुठळ्या फोडून घ्यायच्या. तर हे एक 5 मिनटं उकळल्यानंतर कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडरमुळे ह्या दुधाला छान थिकनेस येतो. त्याचबरोबर आपण जे केशर घातलं होतं त्यामुळे दुधाला हलकासा येलो कलर आलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये स्वादासाठी पाव चमचा वेलची पावडर घालून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आणि दुधाला खळखळून उकळी आणायची, म्हणजे सगळ्या दुधाला वेलचीचा छान फ्लेवर येतो. त्यानंतर मी गॅस बंद करणार आहे आणि हे सगळं मिश्रण पूर्ण गार झाल्यानंतर 1-2 मिनिटासाठी मिक्सरवरती फिरवून घेणार आहे. मिक्सरवरती फिरवल्यामुळे ह्याच्यात काही गुठळ्या असतील तर त्या देखील मोडल्या जातील आणि हे मिश्रण आपल्याला kulfi मोल्डमध्ये ओतण्यासाठी सोपं जाईल. तर आता इथं मी छोटे छोटे मटके घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं. तुमच्याकडे जर असे छोटे मटके नसतील तर आपण जे घरी यूज करतो ते ग्लास वगैरे वापरले तरी देखील चालेल. तर ह्याच्यामध्ये आपण हे सगळं ओतून घेतलं की आपण ह्याच्यावरती डेकोरेशनसाठी म्हणून काजूचे किंवा बदामाचे काप घालायचे. मी इथं बदामाचे काप घातलेले आहेत. त्यानंतर आपण याला 8 तासांसाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. पण फ्रीजरमध्ये ह्याच्यावरती आईस जमू नये म्हणून असा फॉईल पेपर लावून घ्यायचा.
तुमच्याकडे जर हा पेपर नसेल तर प्लॅस्टिकच्या पिशवीने देखील याला कव्हर केलात तरी देखील चालेल. म्हणजे फ्रीजरमध्ये ह्याला आईस जमणार नाही आणि kulfi देखील व्यवस्थित सेट होईल. तर आता आपण जे ग्लासामध्ये ओतलेलं मिश्रण आहे त्याला मार्केटसारखं टेक्स्चर देण्यासाठी चाकूने थोडीशी चीर द्यायची आणि याच्यामध्ये कुल्फीच्या स्टिक घालायच्या आणि हे असंच सगळं मिश्रण आपण फ्रीजरमध्ये 8 तासांसाठी ठेवायचं आहे. 8 तासानंतर जेव्हा आपण ओपन केलं तेव्हा इथं टेक्स्चर बघू शकता, kulfi अगदी मार्केटसारखी परफेक्ट बनलेली आहे. दिसायला जितकी ही मार्केटसारखी दिसते, टेस्टला देखील अप्रतिम झालेली आहे. तर आता आपण ह्या ग्लासामधल्या कुल्फीला मोल्ड कसं करायचं हे बघणार आहोत. तर हे 2 मटके मी साईडला ठेवते आणि एका छोट्याशा पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1-2 मिनिटांसाठी हा ग्लास ठेवलेला आहे. त्याचबरोबर हाताने देखील ग्लासला थोडंसं असं फिरवून घ्यायचं सगळीकडून, म्हणजे kulfi डिमोल्ड करणं अगदी सोपं जातं. आता इथं बघू शकता आपण एका प्लेटमध्ये ही kulfi काढून घेणार आहोत. अगदी सहज निघते, याला अजिबात कुठेही क्रॅक गेला नाहीये किंवा तुटलेली नाहीये. तर आता ह्या कुल्फीचे आपण चाकूच्या साहाय्याने 2 भाग करणार आहोत, म्हणजे ह्याला मार्केटसारखं टेक्स्चर येईल. आपण कुल्फीचं जे मिश्रण बनवलं होतं ते एकदम परफेक्ट बनलेलं असल्यामुळे kulfi एकदम सॉफ्ट सिल्की अशी झालेली आहे. त्यामुळे त्याचे 2 भाग करणं देखील सहज सोपं होतं. तर आता मी इथं चाकूने त्याला मधून कट दिला आहे आणि त्याचे 2 समान भाग केलेले आहेत. इथं बघू शकता अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच आपली kulfi तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशीच मलाईदार दाणेदार kulfi नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.